आणि बसलीये पाणी मारत. त्याला जमणार नाही, उंदऱ्याला काहीच नाही जमणार. डान्स करायचा व्हिडिओला बोलवले आता डॅडी आमच्या बरोबर डान्स, माझ्या बरोबर डान्स करणार आहे मम्मी व्हिडिओ. ए तिला बांधणार कुठं मम्मी? तिचा जावई गेलाय रुसून, आता काय करायचं?
जावई नाही रुसायचं.
Guys welcome to my channel. So आजचा व्लॉग आहे गावाकडचा, तुमचा आवडता व्लॉग नंबर टू, म्हणजे गावाकडे आल्यापासूनचा दुसरा व्लॉग. तर शेवटपर्यंत नक्की बघा. आमच्या घरी नवीन मेंबर आला आहे, कोण मेंबर आला आहे हे बघण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावं लागेल. नम नवीन दोन मेंबर आलेले आहेत, तर ते कोण आहेत हे बघण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. खूप सारं प्रेम द्या आणि लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि हो, खूप मजा मस्ती आहे तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. So keep watching. Daddy, तुम्ही मला म्हटले होते मी तुझा व्हिडिओ काढीन, तू ये म्हणून, मी आले आणि तुम्ही आता व्हिडिओ काढायला येत नाहीये.
हा, ते आहे ना.
हे चुकीचं आहे, लय चुकीचं आहे.
ते आहे मुख्य
तिला लय काम आहेत पप्पा, ती रडती ते बघा.
शेती बावडे सुकानावर तिच्या डोळ्यांना
<laughs> तो आळुक्या पिळुक्यात येतोय.
आणि रडू दे.
हाचो.
जावई गेलाय रुसून, आता काय करायचं?
जावई नाही रुसायचं.
जावई नाही रुसायचा?
हा.
बर, इतका विश्वास आहे तुझा तुझ्या जावयावर?
हा.
बर,
जावई कशाला रुसन?
नाही रुसायचा ना? बर, रुसका नाही आहे ना तुझा जावई?
नाही.
माझ्या मम्मीचा जावई रुसका नाही आहे. ॲक्च्युली ना आधी मंचरला गेला, त्याचं इथे ना काम व्यवस्थित होत नाही, मोबाईल नेटवर्क वीक आहे, तर तो सायबर कॅफेमध्ये गेला आहे आता त्याचं काम करायला. तर आम्ही तिघं चौघंच आहोत घरी, तरी पण खूप मज्जा येते. <laughs> नाश्ता करायचा आहे अजून, मम्मी पोहे बनवतीये, मग आम्ही नाश्ता करणार. आमच्या पप्पाने नाश्ता करायचं सोडून दिलंय, शुगर आहे, नाश्ता करत नाही. डॅडी पोहे खाऊ आपण. आ
चला ना मग आकाशला काय नाही घेऊन जा.
कुणाला?
आकाश
आकाश कशाला जाईल पप्पा तिकडं? तो जोडीदार कशाला लागतंय पप्पा?
जोडीदार.
काम करायला जाणार आहे ना, काम करत बसणार आहे, जोडीदार नाही लागत.
काय बघतो रे, काय बघतोय? ओय हिरो, <laughs> एवढं मन लावून बघतो तू माझे व्हिडिओ.
हा. हा.
बघा गाईज, माझा भाऊ इतका मन लावून माझे व्हिडिओ बघतोय, मगाचपासून बघतोय है ना बाई, आणि हसतोय.
हा.
मी तुला बघितलं तिकडे किचन मधून, तो हसत होता व्हिडिओ बघून, म्हणून आले मी, कळलं का बाई? लईच बिझी बघा, लक्ष पण द्यायना. बापरे, आता काय करायचं? <laughs> बोकिया, बापरे देवा. बघा गाईज, ये देखो ये लडका, बघितलं का? तो माझ्याकडे लक्ष पण देत नाहीये. मी त्याच्याशी इतकं बोलले तरी पण तो काय बोलला नाही, व्हिडिओज बघत बसलाय आणि हसतोय, माझेच व्हिडिओ बघतोय आणि हसतोय. त्याला सॉंग्सवाले व्हिडिओ नाही आवडत, जे आमचे आम्ही दोघं भांडणं करतो ना ते व्हिडिओ खूप आवडतात. भांडणाचे व्हिडिओ खूप बघतो तो आमच्या दोघांचे. <laughs> मम्मी अगं तुझा लेक काय करतोय? व्हिडिओ बघतोय माझे. हा, आणि ना एकटाच हसतोय. मी किचन मधून बघितलं, मग मी गेले व्हिडिओ काढत त्याच्यापाशी, काय करतो विचारायला, एक शब्द बोलला नाही, व्हिडिओज बघत बसलाय तो, हल्ला सुद्धा नाही. <laughs> मम्मी म्हणते त्याला लय चळ आहे. सो गाईज, आमच्या बंगल्याच्या गेटचं काम चालू आहे. तर पायाला पाणी मारतोय आता मी, ऋतूला कामाला लावते जरा पाणी मारायला. मारतो ना पाणी? हा
हम्म.
हा येईन ना, का नाही यायचं बाई मारता? धर हातात पाईप धर आणि मार. ते सिमेंट सिमेंट आहे ना तिथं मारायचं, मारा पाणी. हा पुढं जा आता, थोडं भिजलं का जरा पुढं जायचं काय, जा पुढं जा.
हा.
बोक्या काना काना काम कर ना, सांगायला लागतंय का रे? पुढं जा पुढं जा, तू बघ तुझं बा, मी नाही सांगणार आता तुला काही, आपण नाही सांगणार तुला काही. ये ना पुढं ये उंदरिया, पाणी मार.
काय?
मम्मीला सांगायला मी काम केले, मम्मीला भारी वाटन तू काम केल्यावर, कळलं का?
हा.
हा
हा.
हे बघ वाकडा होतोय वर धर. इथं बघायचं मी पूर्ण दिसते का?
हा.
हा दिसते का पूर्ण दिसते?
हा. हा. हा.
नीट व्हिडिओ काढ बर का.
हा.
मम्मी तुझ्या लेकाला व्हिडिओ काढायला सांगितलंय, पण तो खाली मातीच घेतोय. मी सांगत येतो, मला घेतच नाहीये व्हिडिओ मध्ये. कुठे आहे व्हिडिओ? मी कुठे आहे? दिसते का तुला व्हिडिओ मध्ये मी कुठे?
हा. कसं दिसलं कसं?
अरे मग बघ ना तिथं, कॅमेरा हलव की जरा इकडे.
नाही इटा कोणी ठेवलेत र मधी? गाईज, माझ्या भावाला काही जमला नाही व्हिडिओ काढायला, तर मी कॅमेरा असाच सपोर्टला लावला आणि बसली आहे पाणी मारत. त्याला जमणार नाही, उंदऱ्याला काहीच नाही जमणार. काय मम्मी?
काय?
तर गाईज, तुम्हाला भेटायचं आहे का आमच्या घरातल्या नवीन मेंबर्सला? मी नवीन मेंबर्स दाखवण्यासाठी नटून नटून थटून आली आहे. त्यांचं बारसं पण करणार आहे आज आपण. तर चला आपण भेटूया नवीन मेंबर्सला. मी तुम्हाला दाखवते आमच्या घरातली नवीन नवीन क्यूट असे मेंबर्स. हे बघा, ही आमची राणी आहे. हाय राणी. राणी, डोळे भारी आहेत ग मम्मी तिचे. वा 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 वा. तर ही आमची राणी आहे. ही नाही, ही मावशी राणीची, <laughs> ही मम्मी राणीची आणि हा सोने.
सोने सोने आता तो.
ओके, एकीचं नाव मम्मीने ठेवलं, एकीचं मेन ठेवलं. हा सोन्या आहे, हा बेबी बॉय आहे आणि ती तिकडची बेबी गर्ल आहे. हाय ना सोनिया? ए सोनबा, सोनबा. चला तर आता आम्ही शिर्डीला आंघोळ घालणार आहे. नाही लागलं मम्मी,
ए बाई, खायसाठी मरायला लागली.
<laughs> नाही लागलं, नाही लागलं.
आवडती नाही खात.
ए तिला बांधणार कुठं मम्मी
बघ ना.
आता? तर गाईज, आम्ही गाईला धुणार आहे, तिच्यासाठी पाणी घेऊन आलोय. आ
नाव काय आहे?
सोन्या राणी.
राणी, राणी, ती राणी आणि इकडचा सोन्या. चांगली आहेत का नाव? आवडले का तुला?
हा.
हम्म, चल शिळे धुवू लाग, चल. अय मरण ग ते, मरायची ती.
हा मरू.
काय तर
बोळबोळ करणार आहे.
तिला खायला लागते मम्मी, शिंग लागन तुला
नाही लागत. चल आणि इकडे एक बादली सर.
गरम पाण्याची. तू तू धु तिला, नंतर मी फक्त ऍक्टिंग करीन बर का. <laughs>
नाही.
ऍक्टिंग करायच्याच कामाची आहे.
काय म्हणते?
साबण.
काय म्हणते?
दाजीचं काय म्हणत होता? दाजी येतो म्हंटल पाच वाजता.
नाही. नाही.
लाईट काय माहिती कधी येते बाबा. आता काय करायचं?
असं चाललंय मुली.
बर, आता काय करायचं? अरे अगं तिथं खायावरच जाते लगेच तुटून. हा मम्मी, तू तर किती दमली असशील ना अगं तिला धुता धुता.
काय नाही करीत तुझ्या मम्मीला वाला ग बस, नको आरडू. त्या माझ्या तुझ्या मम्मीने पार माझ्या मम्मीचा किस काढला बावळे. <laughs> मग काय गप उंदरे. <laughs> नाही म्हणते अगं ती, ते बघ चांगली धुवून निघली ग मम्मी.
हा मग लागत.
दोन्ही बादल्यांमध्ये गरम पाणी घेतलं होतं काय?
हा, काय नळाचं जे काय ते काय मिक्स केलं.
हा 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 हा
मरायला लागलं काय वाटत.
जाऊ दे अगं, काय करू ती. कनाळे ए कनाळेच्या लाडकी या मज्जा बघत होता यार आमची तू. हा हा हसतोय.
हा. नाही म्हणजे नव्हतं.
अरे लाईट लाईट लावले काय ग, लाईट लाईट करीतोय तुझा लोक.
कोण लाईट लावली?
लाईट नाही लाईट नाही म्हणतोय.
हा, इथं जेवायला लाईट नाही ग.
अयो आता काय करायचं बाई, गरम होईन आपण बाहेर खायचं का वाट्यावर?
गरम होईल.
हा पार सुकून जातो बोक्या. बोल
नाही आलो.
लाईट आल्यावर खायचं, आता नाही खायचं का मग?
आता खायचं.
आता खायचंय. खाऊ खाऊ चल चला.
चल.
बघितले ना तुम्ही आमच्या घरचे मेंबर्स कसे आहेत, क्यूट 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 आहेत ना. आणि त्यांची नावं पण ठेवली आम्ही, इन्स्टंट नावं ठेवलीत, म्हणजे विचार पण केला नव्हता, असंच चालता बोलता नावं ठेवली. एक आहे राणी, एक आहे सोन्या. राणी मी नाव ठेवलं आहे, सोन्या मम्मीने नाव ठेवलं आहे. आता मम्मीने जेवायला केली एक घाई, माझा भाऊ आणि पप्पा जेवून झोपलेत, आम्ही दोघी जेवायचं राहिलोय. पप्पांनी आणली बाहेरून मिसळ, आता आम्ही खाणार आहे मिसळ पाव. आणि घरी मम्मीने मटकीची भाजी बनवली आहे. मटकीची भाजी आणि भात आणि मस्त शेव टाकून मी थोड्या वेळानं परत दाव ताव मारणार आहे. मी इथं आले का नुसती खात असते, गोल गोलमोल होऊन पुण्याला जात असते. ओके सवीन सर, मग आपण खाऊ आणि मग तू शेंगदाण्याची चटणी वाट आणि मी जाते टाकी भरायला, जमन ना?
बरं बरं. हा, बरं बरं, जमन ना.
आवर मग बो पटकनी.
अगं काय मा अवतार, काय तुम्हाला घेतलं काय लावली
<laughs> तुला काय करते, तुला साडीचा पिन करायला काय होतंय
अगं काम करायचं, कुठं साडीचा पिन लावून जायचंय.
ग? साडीला पिन लावली नाही काय होतं काम करतानी?
बघत होते गप्पीनच सापडा.
अगं आहे ना, देऊ का तुला मी, देऊ का?
नको देऊ आता, दुसरी साडी घातली.
हा दुसरी घाल, चांगली घाल मग मस्त तुझं मामाच्या आई बरोबर बाबा बरोबर व्हिडिओ काढते, हा फोटो पण काढते.
हा हा हा, चालेल चालेल.
आवर बुवा.
दात दिसतात बरं का ताई माझं.
हा दिसू देवली, दात आहे म्हणल्यावर दिसणार ना. डॅडी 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 <laughs>
चल मग. आज सर
पप्पाचा पप्पाचा काढून घे व्हिडिओ.
अग पप्पाला म्हणा व्हिडिओ काढायचंय, झोपू नका.
ए ताई, एखादा डान्सचा पप्पाचा व्हिडिओ काढते.
हा पप्पा डान्सचा व्हिडिओ काढू चला ना आपल्या दोघांचा.
मग आता चार वाजता चार
चार वाजता आम्ही जाणार आहे,
जा मी
तुम्ही या पण व्हिडिओ काढू ना आपण.
आता नको म्हणत मला झोप आहे.
पप्पा
ते तुम्ही ते ए विचारायचं का गळून घ्या पहिले.
काय मम्मी? नाही, काय म्हणती
म्हणा गॅलरीमध्ये काढू ना.
पप्पा? गॅलरी मध्ये काढू ना, दोन मिनिटाचं काम आहे. चला ना डॅडी.
मला ऊन लय आहे, कसं
भारी भारी दिसतात वले. चांगली हेअरस्टाईल केली बर का, एक नंबर.
लाईक लाईक ए लाईक येतात लाईक.
मग ते ए काय तुला काम आहे का नाही काय?
चला ना, डान्स करा चला.
चला ना, चला चला.
करू ना, चार वाजता करतो.
आम्हाला आता आता चांगले येतात, नंतर नाही येत. चला ना.
ते आहे.
चला ना डॅडी, डॅडी चला ना, चला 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 चला
होय?
चला, तुम्हाला भारी डान्स येतोय.
चला.
उठा उठा.
भारी डान्स करीता पप्पा हो.
व्हिडिओ काढते ती, व्हिडिओ काढते ती.
ओ पप्पा चला. तू एवढं बारीक बोलू. डान्स करायचा व्हिडिओला बोलवले. आता डॅडी आमच्या बरोबर डान्स, माझ्या बरोबर डान्स करणार आहे. मम्मी व्हिडिओ काढणार आहे. खायचंय काय मग?
हा, घे, घे, घे.
चला आलेच चालेच. तू सांग, मोटर टाकी भरली का?
अगं दिसतंय पाणी पडलेलं, तसं मी ठेवीन लक्ष आणि जा पण लाकडाने बटन दाबा.
हा हा हा. हाताने दाबू का?
नको, ती लाकूड आहे ती हा.
बर बर जाते. तर गाईज मी चालली आहे मोटर चालू करायला, मम्मीची टाकी भरायची पाण्याची. हो गाईज, मी आले आहे मोटर चालू करायला शेतात. तर तुम्हाला कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा कमेंट करून. आणि आमचे नवीन मेंबर्स आवडले का? परत आम्ही काय काय केलं आहे, मी किती कामं करते बघा, करते मी कामं, येतात मला कामं करता. तर काय काय केलं हे तुम्हाला सगळ्या या ब्लॉगमध्ये दाखवले आणि आमचे नवीन मेंबर्स पण दाखवले जे की खूप क्यूट आहेत. तर गाईज कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा, कमेंट करा, शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. Bye bye. ही आमची विहीर आहे. याच्यावर पहिले आम्ही दोरीनं पाणी ओढायचं बादलीने. हे देखो.